आता जवळपास जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी दो तीन ठिकाणी राष्ट्रवादीचा दावा आहे. त्या ठिकाणी हिंगणघाट आहे, त्यानंतर सिंदी आहे आणि आर्वी, या तीन ठिकाणी राष्ट्रवादीचा क्लेम आम्ही त्यानिमित्तानं केलेला आहे. बाकी तीन ठिकाणी वर्धा असेल, पुलगाव असेल, देवळी असेल, या ठिकाणी Congress त्या ठिकाणी नगराध्यक्ष नगराध्यक्षपदाची निवडणूक उमेदवार देईल अशी एकंदर सध्याची परिस्थिती आहे. नाही, पहिलेपासून जी भूमिका आहे ती भूमिका अजूनही आमची कायम आहे आणि आता उद्याचा अंतिम दिवस आहे, शेवटचा दिवस नॉमिनेशनचा आहे आणि अद्यापपर्यंत बैठका चालू आहेत. बऱ्याचशा ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून लढण्यामध्ये आणि तिथं त्या निवडणुकीला समोर जाण्यामध्ये एक बऱ्यापैकी यश आम्हाला आलेलं आहे. परंतु काही मोजक्या जागा अशा आहेत की ज्या ठिकाणी तिथला तिढा अद्यापर्यंत संपलेला नाही आहे आणि हा जो तिढा आहे याच्या संदर्भात अजूनही जिल्हा स्तरावर आमचे जिल्हाध्यक्ष असेल किंवा Congress चे जिल्हाध्यक्ष असेल, सेनेचे असेल, या सर्वांचा प्रयत्न त्यानिमित्तानं चालू आहे. आणि मला तरी असं वाटतं की बहुतांश ठिकाणी युती आमची होईलच आणि यदाकदाचित फार जास्त कॉम्प्लिकेटेड काही जागा असल्या आणि जिथं फारच जास्त अडचण असेल अशा ठिकाणी युती कायम ठेवून मैत्रीपूर्ण लढत काही मोजक्या जागेंवर जर होऊ शकते असा आमचा कयास आहे. रात्र बाकी आणि उद्याचा दिवस पूर्ण आहे, उद्याचा पूर्ण तीन वाजेपर्यंत आहे आणि त्याच्यामुळं निश्चितच ज्या मोजक्या जागेंवर तिढा कायम आहे हा तिढा शक्य झाला तर आज चर्चेंती संपवण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे आणि जर नाहीच झालं तर युती कायम ठेवून ज्या ठिकाणी तिढा संपला नाही एखाद्या मोजक्या एक दोन सीटचा त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करण्याचा सुद्धा विचार आम्ही त्यानिमित्तानं करू.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.